नमस्कार, स्वादांची मैफल चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हटली की फराळ आणि मिठाई आलीच, तर यावर्षी फराळासोबत केसर मलई बर्फी ही मिठाईसुद्धा घरीच बनवून बघा. या मिठाईचे सर्व साहित्य व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहे. केसर मलई बर्फी बनवण्यासाठी एक लिटर दूध मी तापवून घेतलंय आणि मध्यम गॅसवर मी हे दूध आटवायला घेतलेलं आहे. आपल्याकडे नॉनस्टिक कढई नसेल तर आपण एखाद्या जाड बुडाच्या कढईत किंवा पातेल्यात सुद्धा ही बर्फी बनवू शकतो. दूध आता चांगल्यापैकी उकळायला लागलेलं आहे. मी एक तासाभरापूर्वी वीस काड्या केशरच्या कोमट दुधात भिजवून घेतल्या होत्या, तर ते आता केशर आपण यात टाकून घेतोय. केशर यात लवकर टाकण्यामागे उद्देश की त्याचा रंग चांगल्यापैकी आपल्या बर्फीमध्ये येईल. स्वादांची मैफल या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील.
Are you looking for a land which can be used in any situation like lockdown? Then contact Swaja Green, which provides agricultural and farmhouse land near Mumbai, Lonavala and also in Konkan. Because investment in land multiplies your money.
आता वीस मिनिटाच्या कालावधीमध्ये दूध रेड्यूस होऊन वन थर्ड झालेला आहे आणि केशरचा मस्त रंग त्यात उतरलेला आहे, पण अजून ते थोडंसं आटवणार आहोत. आता दूध रेड्यूस होऊन वन फोर्थ झालेलं आहे, चांगली त्याची रबडी तयार झालेली आहे. आता आपण त्यात पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजे अर्धा कप साखर घालतोय. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यात साखरही विरघळलेली आहे. आता आपली बर्फी दाणेदार होण्यासाठी दोन टीस्पून लिंबाचा रस आपण त्यात घालतोय. तो नसेल तर आपण एक टीस्पून व्हिनेगर किंवा एक चिमूट तुरटीची पावडरसुद्धा त्यात घालू शकतो. यामुळे दुधाचं किंचित नासण्याची प्रक्रिया होते आणि बर्फीला मस्त दाणे येतात. जशी आपण बाहेरनं स्वीट मार्टमधनं विकत आणतो तशीच ही बर्फी तयार होईल. मधल्या काळात मी ट्रेमध्ये बटर पेपर टाकून घेतलेला आहे. बटर पेपर नसेल तर आपण ट्रेला डायरेक्टली तूप लावून घेऊ शकतो. या व्यतिरिक्त मी यामध्ये एक पिंच जायफळ पावडर व दोन पिंच वेलची पावडर घालते आहे.
तुम्ही बघू शकता आता बर्फीला मस्त दाणे सुटतायत. बर्फी आता आपली तयार होत आलेली आहे. पाच मिनिटांच्या कालावधीत आता ही बर्फी आपली तयार झालेली आहे. ती आपण ट्रेमध्ये काढून घेतोय. बर्फी आता मी ट्रेमध्ये पसरवून घेते आहे. बर्फी मी आता कापून घेते आहे. एक लिटर दुधाची अंदाजे पाव किलो बर्फी तयार होते. आणि या बर्फीचं वैशिष्ट्य म्हणजे कोणतेही केमिकल्स यात टाकलेले नाही आहेत किंवा प्रिझर्वेटिव्स पण नाही आहेत. खरं तर ट्रेमध्ये ओतल्यापासूनच या मोहक रंगाच्या मिठाईने तोंडाला पाणी सुटले आहे. तरीही थोडासा धीर धरत पिस्त्याचे काप आणि केसर घालून या मिठाईच्या सौंदर्यात अजून थोडी भर घालते, म्हणजे ती सर्व करायला तयार होईल. तर अशी ही केसर मलई बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही ही बर्फी नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.